हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत, पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
मागील महिन्यामध्ये 25 जानेवारीला राहुरी येथील वकील दाम्पत्य आढाव यांची अपहरण करून निर्घृण हत्या झाली होती. तर या घटनेचा निषेध करत त्यातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी आणि वकील संरक्षण कायदा त्वरित अंमलात आणावा या मागणीसाठी नगर जिल्ह्यामध्ये वकिलांचं काम बंद आणि धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाची व्यापकता अधिक वाढवण्यासाठी जिल्हाभरातील वकील संघटनेच्या वतीनं उद्या 9 फेब्रुवारीला जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य निषेध मोर्चाचं आयोजन केलं गेलंय. तर या मोर्चामध्ये संगमनेर वकील संघटना देखील सहभागी होणार आहे, अशी माहिती वकील संघाचे अध्यक्ष ढोमसे यांनी दिली.
राहुरी येथील आढाव दाम्पत्याचा निर्घृणपणे खून झाला, त्याच्या निषेधार्थ आज 26 तारखेपासून आम्ही या ठिकाणी साखळी उपोषणाला बसलेलो आहोत. जिल्हाभरामध्ये 26 तारखेपासून 9 तारखेपर्यंत हे साखळी उपोषण चालणार आहे आणि उद्या जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. जिल्हाभरातील सर्व वकील बांधव या मोर्चामध्ये सहभागी होऊन आपला निषेध नोंदवणार आहेत. आणि या आंदोलनाच्या पाठीमागची भूमिका अतिशय स्पष्ट अशी आहे की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर व्हावा, त्याचप्रमाणे आढाव दाम्पत्याचा जो काय निर्घृणपणे खून झालेला आहे या खटल्यातील दोषींना कठोर शिक्षा मिळावी, अशा प्रकारच्या मागण्यांकरता आम्ही उद्या नगर येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा घेऊन जात आहोत.
25 जानेवारी रोजी राहुरी येथील राजाराम आढाव आणि मनीषा आढाव या वकील दाम्पत्याचा निर्घृणपणे खून करण्यात आला. तेव्हापासून तर आजपर्यंत अहमदनगर जिल्हाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील वकिलांचे साखळी उपोषण चालू आहे. त्या उपोषणाच्या माध्यमातून सरकारपुढं एकच मागणी आम्ही या ठिकाणी करतोय की या आढाव दाम्पत्याला न्याय मिळाला पाहिजे. या खटल्यामध्ये ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आमच्या महाराष्ट्रातील वकिलांना ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू झाला पाहिजे, का जेणेकरून वकिलांवरती होणारे हल्ले, वकिलांवरती होणारे अत्याचार या ठिकाणी त्यांना काही प्रमाणात आळा बसेल आणि वकिलांना एक संरक्षण मिळेल की जेणेकरून ते सामान्य जनतेची बाजू न्यायालयामध्ये व्यवस्थितपणे आणि निपक्षपातीपणे मांडू शकतील, त्यांना कोणती भीती राहणार नाही. हा ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट नसल्यामुळं वकिलांच्याही मनात आता एक भीती निर्माण झालेली आहे की आपण जर एखाद्या गुंडाच्या विरोधात या ठिकाणी वकीलपत्र घेतलं आणि त्याचं जर काम पाहिलं समोरच्या माणसाचं, तर त्या त्या गुंडाकडून आपल्या जीवाला धोका होऊ शकतो, अशी वकिलांमध्ये एक भावना झालेली आहे. त्यामुळे जोपर्यंत ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू होत नाही तोपर्यंत ठिकठिकाणी अशी निदर्शने हे चालूच राहणार आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून उद्या आम्ही अहमदनगर या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावरती अहमदनगर जिल्ह्यातील सर्व वकील संघांचा एक मोठा मोर्चा आयोजित केलेला आहे आणि त्या मोर्चामधून आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन सरकारपर्यंत आमच्या भावना पोहोचवण्याचा आग्रह करणार आहोत.
की कन्सर्निंग PSI जे कोणी आहेत ते सांगतायत की घटना प्रत्यक्ष 26 तारखेला घडली असं यामध्ये क्लिपमध्ये आलेलं आहे त्यांच्या. आणि खरोखर जी घटना घडलेली ती 25 तारखेला घडलेली. याच्यावरून त्यांनी तपास काय केला याच्यामध्ये संशय निर्माण होतो. दुसरी गोष्ट, ते ठामपणे सांगतायत की या ठिकाणी खंडणीसाठी झालेलं आहे म्हणून. जर खंडणीसाठी जर झालेलं असेल तर त्या विहिरीतून जे मृतदेह बाहेर काढले होते त्या मृतदेहांच्या अंगावर तर त्या खंडणीपेक्षा जवळजवळ 10 लाखाचे दागिने होते अंगावर. आणि मग हे खंडणीसाठी हे कसं म्हणतात ठामपणे, म्हणजे संशयाची पाल या ठिकाणी चुकचुकते. म्हणून त्या ठिकाणी चांगला अधिकारी नेमणं गरजेचं आहे. पोलीस अधिकारी त्या ठिकाणी चांगला आला असेल, चार्जशीट जर पक्क जर झालं असेल तरच त्या गुन्हेगारांना शिक्षा होऊ शकते. आणि चार्जशीट जर डिफेक्टिव्ह जर झाले असेल त्या ठिकाणी पोलिसांना जर तारखा माहीत नाहीत, जो इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर आहे त्याला तारीख माहीत नाही किती तारखेला गुन्हा घडलाय, तो सांगतोय की 26 तारखेला घडलाय म्हणून, आणि प्रत्यक्षात तो गुन्हा 25 तारखेला घडलेला आहे. म्हणजे या ठिकाणी काहीतरी संशय निर्माण होतोय. तर शासनाला आमची नम्र विनंती आहे की हा सखोल चौकशी होण्यासाठी त्या ठिकाणी चांगल्या अधिकाऱ्याची नेमणूक होणं गरजेचं आहे.
ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू झालाच पाहिजे. राहुरी हत्याकांडातील आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा झालीच पाहिजे. राहुरी हत्याकांडातील आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा झालीच पाहिजे.
हा भव्य निषेध मोर्चा सकाळी 11 वाजता नगर जिल्हा न्यायालय येथून निघून जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचणार आहे. सर्व तालुका वकील संघटना आणि नगर शहर वकील संघटना मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं सामील होणार आहे. यावेळी विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं जाईल. तर राहुरी येथील हत्याकांडाच्या केसमध्ये ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करावी, ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट येत्या अधिवेशनामध्ये मंजूर करावा, आरोपींविरोधात मोका कायद्यान्वये कारवाई करावी अशा मागण्या केल्या गेल्यात. तर उद्याच्या मोर्चामध्ये नगर जिल्ह्यातील वकिलांनी मोठ्या संख्येनं सामील व्हावं असं आवाहन संगमनेर बार असोसिएशनच्या वतीनं केलं गेलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये, 4 wheeler, 2 wheeler parking, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908.